चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं काही दोन, चांग भलं बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. हो भावा भक्तीचा भंडारा वदळे, हो भावा भक्तीचा भंडारा वदळे, तुझी चैले करार, तुझी चैले करार, तुझे चैले करार. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
कानात काहीतरी, पण संत सद्गुरू बाळूमामा मगाशी मामानी सांगितलं, एकटं बसायची समाधी लागायची. मरण माझे मरुणी गेले मज केले अमर, ही अवस्था तुकोबारायांची जशी झाली तशी माझ्या बाळूमामांची माझी मज झाली. अनावरवाचा छंद या नामाचा घेतला असे. या न्याप्रमाणे संत सद्गुरू बाळूमामाला जाईल तिथं समाधी लागायची. जगाचं कल्याण करणं तर चालू होतच होतं. बघा, जन्मल्यापासून मामानी भरपूर चमत्कार केले होते, हे सगळ्याला माहिती आहे. लहानपणी जीवलग मित्र गुंडाप्पा मेलेला जिवंत केला होता. बाळूमामा वेड्यासारखं वागायचे, विचित्र वागायचे, काट्यावर झोपायचे, गादे म्हणायचे, झाडाच्या शेंड्यावर चढायचे, शिखरही म्हणायचे, विचित्र वागायचे. म्हणून तर बाळूमामाला काय म्हणत होते मग सांगितलं मामानी, खुळा बाळू म्हणायचे, येडा बाळू म्हणायचे, का तर वेड्यासारखं वागतोय, विचित्र राहतोय म्हणून. ऐका, पण त्या बाळूमामाचा महिमा एवढा आहे. अलीकडच्या काळामध्ये 80% महाराष्ट्र आमचा संत सद्गुरू बाळूमामांच्या भक्तीकडे वळला. त्याला कारण आहे मामा. काय कारण आहे माहिती आहे का? तुम्ही सगळे मामांच्या दारात येता, उगं म्हणून येत नाही. आणि अलीकडच्या काळात कोणच कोणच कुठं जायला मोकळं नाही, पण बाळूमामाच्या दारात लोक येतात, त्याला कारण आहे. पाहुणं लांब कशाला, आमदार आला तरी 500च्या वर माणूस येत नाही, पण बाळूमामाची पालखीन बाळूमामाचं मंदिर असेल तिथं हजारो भाविक येत आहेत. त्याला काहीतरी कारण आहे. काय कारण आहे माहिती आहे का? फक्त एकच कारण आहे, माणसाची जात हुशार आहे. काय कारण आहे? माणसाची जात लय हुशार आहे. बघा पाहुणं, ते चमत्कार घडल्याशिवाय बोला की पाठ आहे तुमचा, हा चमत्कार घडल्याशिवाय नमस्कार घालत नाही. काहीतरी महिमा कळाला, काहीतरी ख्याती कळाली, काहीतरी अधिकार कळाला, म्हणून तुम्ही मामाच्या दारात आला गड्या. कुणी सुद्धा मामाच्या दारात येत नाही. पुण्यवान लोक भाग्यवान लोक ह्या मामाच्या दरबारात येतात. असाच गच्च दरबार भरायचा. ऐकून जा, मामाने केलंय काय आपल्यासाठी? गच्च दरबार भरायचा, लोक यायचे निघून जायचे. मामाने विचार केला ह्या तळावरती उद्धारासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून महिला मंडळ ऐका, दावत सांगणार आहे मी थोडा वेळ तुमच्यासाठी. बाळूमामाने आपल्यासाठी केलंय काय? पहिली गोष्ट म्हणजे बाळूमामाने आपल्यासाठी भंडारा चालू केला. दुसरी गोष्ट, मेतक्यामध्ये भूतबाधा खांब आपल्यासाठी रोवला. आता आदमापूरला गेलेले कोण कोण आहे? हात वर करा बरं एक मिनिट.
हां घ्या आता खाली. म्हणजे तुम्ही निम्म्याच्या वर लोक आदमापूरला जाऊन आलेले दिसताय. आजीबाई आदमापूरला गेला होती, तिथून पुढे तुम्ही मेतक्याला पण गेला होता, बरोबर का नाही? गेलता का नाही? मेतक्यात गेला तर तिथे एक भूतबाधा खमरवला आहे बघा. पहिलं काम आपल्यासाठी मामानी काय केलं, जगाच्या कल्याणासाठी भंडारा उत्सव चालू केला. बरं, भंडारा सोहळा चालू केला म्हणजे काय? महिला मंडळ, भंडारा म्हणजे काय असतो? आता ह्या मामांचा सुद्धा एक प्रकारे भंडाराच आहे. भंडारा म्हणजे सामान्य नाही, भंडाऱ्यात दोन प्रकार आहेत, ऐकून जा. भंडारा भंडारा म्हणाल तर मामांच्या दरबारात भंडाऱ्यामध्ये दोन प्रकार. पहिला प्रकार कपाळाचा भंडारा आणि दुसरा प्रकार आता इथं कीर्तन आरती झाल्यावर महाप्रसाद सेवन करतो तो भंडारा. त्याचं महत्व असं आहे, ह्या मामाच्या दरबारात आल्यानंतर ऐका रे, कपाळाला भंडारा न लावता निघून जाऊ नका, ते दुर्भाग्याचं लक्षण आहे. कारण इथं आल्यानंतर अरे ज्याच्या कुणाच्या कपाळाला माझ्या मामाचा भंडारा लागेल ना, त्याची कर्मरेषा बदलण्याची ताकद त्या मामाच्या भंडाऱ्यामध्ये आहे. एवढं मोठं सामर्थ्य आणि एवढा मोठा अधिकार माझ्या संत सद्गुरू बाळूमामांच्या भंडाऱ्याचा आहे. पहिलं कार्य केलं मामाने, भंडारा चालू केला. त्यातला दुसरा उपप्रकार कपाळाचा भंडारा वेगळा आणि त्यात बिबर काय का उदळायचा भंडारा वेगळा आणि कपाळाचा भंडारा वेगळा असतो. ते मध्ये पाहुणा आम्ही आमच्या तावशी गावामध्ये संत सद्गुरू बाळूमामांचा यात्रा भंडारा केला, मोठा कार्यक्रम केला, कीर्तन ओव्या, गावातून डीजेने मिरवणूक, एक टन भंडारा जेसीबीने उधळला. काय काय गावातले लोक म्हणले बुवा म्हणजे विरोध लावला, आणि पाहिजे ती बी विरोधक पाहिजे ते. आपल्याकडे सहज म्हणे निंदकाचे घर, आजपासून पाहुणं म्हणायचं निंदकाचे घर असावे दारात, दारात असलं पाहिजे आजीबाई. आपल्याला वाईट म्हणणारी, नावं ठेवणारी, वाईट चिंतणारी लोकं पाहिजे ती, त्याशिवाय प्रगती होत नाही. बरं, लोक कधी नावं ठेवतात? ज्या दिवशी तुम्ही पुढं चालाय, चांगलं काम करताय, तुमच्या हातून चांगलं होतं या, तुमचं चांगलं होतं या, त्यावेळी लोकाला पाहत नाही. एकतर सहसा लोकाला तुमचं चांगलं झालेलं पाहतं, पण त्यांच्यापेक्षा चांगलं झालेलं कुणाला पाहत नाही. आणि ज्या दिवशी लोक तुमची प्रगती थांबवत शकत नाहीत का नाही, ज्या दिवशी लोक तुमची प्रगती थांबवू शकत नाहीत त्या दिवशी लोक तुमची बदनामी करायला चालू करतात, ध्यानात ठेवा. पण त्यातही जर आपला मार्ग सरळ असेल आणि आपण नीतिमतीने असेल ना, तर त्यातून आपण नक्कीच तरून जाणार, ही ताकद आहे गड्या. ऐका, विरोधक पाहिजेत. आपल्याकडे सहज म्हणे निंदकाचे घर असावे दारात, असलंच पाहिजे. चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक असल्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही. विठाला विठाला. बाबा, गावातल्या लोकांनी काय विरोध लावला, बुवा तुम्ही भंडारा सोहळा केला. होय म्हणे बाबा, भंडारा भंडारा जगाला सांगता, जेसीबीनं भंडारा उदळला आणि पायाखाली तुडवला आणि काय सांगता मग भंडारा? मामा आता ऐका, कपाळाचा भंडारा वेगळा असतो आणि उदळायचा भंडारा वेगळा असतो. कपाळाला लावलेला भंडारा आदमापुरामध्ये हळकुंडापासून बनलाय, मामांच्या समाधीला स्पर्श करून इथं आपल्या कल्याणासाठी आणला जातो, तो कपाळाचा भंडारा वेगळा. आणि उदळायचा भंडारा मुळात तो नावाला भंडारा आहे, नाहीतर तो मुळात कलर आहे पिवळा. काय त्यामध्ये केमिकल मिक्स आहे मामा. ह्यो कपाळाचा भंडारा तुम्ही खाल्ला का नाही तर रोगराया बरी होती. उदळायचा भंडारा खाचाल तर उगं मारत चाल, तो भंडारा सोपा नाही, कुठलंही कुठं जोडू नका. पहिला कपाळाचा आणि दुसरा आता आपण कीर्तन झाल्यावर महाप्रसाद घेणार आहे तो भंडारा. त्याचं महत्व आहे का महिला मंडळ?
भंडाऱ्याचं महत्व. ह्या मामाच्या दरबारात आल्यानंतर जो कोणी माझ्या मामांच्या दरबारातला प्रसाद सेवन करल, ऐका, अरे जो कोणी माझ्या बाळूमामांच्या दरबारातला महाप्रसाद सेवन करल ना, त्याच्या अंगात कुठलीही रोगराई असू द्या, कुठलीही बाधा असू द्या, ती नष्ट करण्याची ताकद माझ्या मामाच्या प्रसादामध्ये आणि भंडाऱ्यामध्ये आहे. एवढा मोठा अधिकार माझ्या संत सद्गुरू बाळूमामाच्या भंडाऱ्याचा आहे. भंडारा चालू केला. कळालं मामाने आपल्यासाठी काय केलं एवढं सांगणार आहे, सेवेला पूर्णविराम देणार. भंडारा चालू केला. आणि दुसरी गोष्ट मामाने आपल्यासाठी केली म्हणजे भूतबाधा खांबरवला. आता मेतक्याला गेल्यावर भूतबाधा खांबरवलाय, बघितलं का सगळ्यांनी? पहिला मामाच्या हाताने कैलासातून, दुसरा मामाच्या हाताने मेतक्यामध्ये, तिसरा मामाने कुठं रोवलेला नाही. म्हणजे मामाच्या हाताने मामाने रोवलेला नाही. महाराज तो भूतबाधा खांबरवला. एरीवारी जर तुम्ही गेला का नाही आजीबाई कधी महिला मंडळ आदमापूरला मेतक्याला, तर तो खांब कुजू नये म्हणून त्यावरती पंचधातूचं आवरण असतं. आणि ह्या श्रावण महिन्यात फक्त तो खांब खोला केला जातो भक्तांच्या उद्धाराकरता. म्हणून श्रावण महिन्यामध्ये माणसाने आदमापूर मेतकं नक्की करावं. आम्ही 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 श्रावणाच्या झोपीला जाऊन आलोय. तर आम्हाला माहिती आहे, श्रावण म्हणजे वारकऱ्याचा सीझन असतो, महिनाभर जमणारच नाही, नाही जमणार आम्हाला. म्हणून सुरुवातीला जाऊन आलो गड्या जा. तो खांब मामाने रवला भूतबाधा. आता अलीकडच्या काळात लक्ष द्या, भूतबाधा ही गोष्ट अंधश्रद्धेत मोडत नाही बरं. काय काय लोक म्हणले महाराज कीर्तन सांगताय का माणसाला बेहा घालताय? म्हणलं का मामा भूतन बितन तसलं असतंय, पुरावा देणार. माझी कीर्तन बाबा कुठली बी ऐका, वर्ष श्राद्धाची सप्ताची नाही तर तळावरची, पुरावा दिल्याशिवाय मी कधी काय बोलत नाही. मामा भूत काढायची कामं करत होती, अंधश्रद्धेत नाही. हा काही गोष्टी अंधश्रद्धा आहे तुम्हाला मान्य करावं लागते. आजीबाई काय काय लोक आम्हाला भेटते, अशी भेटतात कीर्तन झाल्यावर, म्हणतात महाराज झालं का हो जेवण? त्यांना म्हणलं का नाही आजीबाई झालं जेवण. आजी तुम्ही जेवला का हो? आजी म्हणतात नाही मी वरी सरदाचं खात नाही. मला खरं सांगा, पटपट बोला, कीर्तन पवित्र आहे का अपवित्र हो? हा पवित्र कीर्तनाचा परिणाम शेजारी अन्नावरती झाला. अन्न पुण्यवान का पापवान? पुण्यवान. अन्न खाल्ल्यावर आपण पवित्र हो का अपवित्र? तरी सुद्धा आम्ही वरी सरदाचं खात नाही, मरत नाही लगेच. आपण दुसऱ्याचं खाऊ, आपलं कोण्या खाऊ, जसं कराल तसं भराल. अंधश्रद्धा दूर करा. दुसरी गोष्ट, माणसं म्हणतात महाराज मांजर आडवं गेलं का नाही काहीतरी वाईट होतं. पाहुणं मांजर आडवं गेलं वाईट होत नाही, दुप्पट फायदा असतो, दुप्पट. माझ्या गाडीला रोज मांजर आडवं जातंय, मी काय करावं? काल कुत्रं बी गेलं तर बिचारा कुत्रं बी वाचलं, महाराज बी वाचला. अंधश्रद्धा दूर करा. महाराज लोक काय काय म्हणतात माहिती का, असं कीर्तनाला आलं का नाही, कीर्तनाला आल्यावर चप्पल गेली की मग साडेसाती जाते. साडेसाती जात नाही, 275.5ला काम लागते, बाकी काय होत नाही. हा, जे जे गेली त्याला इचरा की मग ते सांगतंय कशी साडेसाती जाते. कुठलं बी कुठं जोडतावे. अंधश्रद्धा दूर करा. तसं भूत अंधश्रद्धेमुळे मोडत नाही. महाराज भूत बाधा खांबरवला. बरं भूत आहे याचा पुरावा देऊ का तुम्हाला? मामा भूत काढायची कामं करतात बरं का. मामाच्या तळावर बघा, इडापिडा, करणी दोष, भूतबाधा, जादू टोना, बहानामती काही चालत नाही. का तर लय सोपं सांगायचं झालं का नाही महिला मंडळ, आपल्या साध्या भाषेत सांगू का, जगातला सगळ्यात मोठा देवऋषी तुमच्या माळेगावात येऊन बसलाय. विठ्ठला विठ्ठला.
मामाने भूत काढायची कामं केली म्हणून मामाला बघा पुरावा आहे, भूत असतात त्याचा. मामाने भूत काढायची कामं केली म्हणून मामाला भूत्या मामा म्हणून ओळखलं गेलं. हे जगात भूत नसतं तर मामाने भूतबाधा खांब इतक्यात रोला नसता. जगात भूत नसतं तर मामाला भूत्या मामा ओळखलं नसतं. जगात भूत नसतं तर भूत काढून 120 रुपये मामाने कमवलेला बरोबर आकडा सांगितला म्हणून गुरुमुळे महाराजांची प्राप्ती झाली नसती. जगामध्ये भूत नसतं तर पंढरपूरच्या पांडुरंगाला भूत मोठी जबरबाई म्हटलं नसतं. आणि ऐका बाबा, जगात भूत नसतं तर 750 वर्षापूर्वी ज्ञानोबराने लिहून ठेवलं नसतं काय? परभूत बाधा बेने ते, परभूत बाधा बेने ते. ऐकलं का महिला मंडळ काय लिहिलंय ज्ञानोबरांनी? पळी भूत बाधा म्हणजे भूत काढायचे काम. तसं बघायचं झालं का नाही, अलीकडच्या काळामध्ये पहिल्या काळात लय भूत होती म्हणून मामा भूत काढायची कामं करायची. आता झालंय कसं आजीबाई, पहिल्यासारखी भूत राहिली नाहीत अहो. का तर माणसंच भूतासारखी वागायला लागली हो, त्यामुळे भूत निघून गेली. ती भूत काढायची मामा कामं करायची. असे तलाव लोक यायचे, खायचे प्यायचे, निघून जायचे. बाळूमामाने विचार केला ह्या तलाव करमणुकीसाठी काहीतरी पाहिजे, उद्धारासाठी, म्हणून बाळूमामाने मेंढरं केली. हे तर सगळ्याला माहिती आहे का? मेंढरं मगाशी मामाने सांगितलं का नाही, मेंढ्या का केलं ते त्याचं कारण आहे. चार पायचे एक जनावर आहेत का अनेक जनावर आहेत? बोला, लय आहेत का नाही? त्यातला मेंढीचा का स्वीकार केला असेल आजीबाई, त्याला कारण आहे. मेंढी माऊली नम्रतेचं प्रतीक आहे. कधी बघा मेंढी चालताना नेहमी खाली मान करून चालते, ते असे ताट मान करून चालत नाही माणसागत, ते नम्र राहाय शिकवते. आणि आज सुद्धा हे बाळूमामाचा दरबार ऐका रे बाबा, तुमच्या गावातल्या मामांचं मंदिर एवढं शिकवतं या, फक्त झुकून चाला. हे मामाचा दरबार काय शिकवतोय बाबा? नीतिमत्तेने जगा, प्रामाणिकपणाने जगा, इमानदारीने जगा, कुणाला फसवून जगू नका, कुणाला लुबाडून जगू नका, गोरगरिबांच्या मानामुरगुळून जगू नका, कोण्या गरीबाचं पैसे बुडवू नका, त्याच्या दारात बैल होऊन राबावं लागल, जसं कराल तसं भराल. हा नियतीचा फेरा आहे, कधी कुणावर फिरलं सांगता येत नाही, म्हणून झुकून चाला हे शिकवण्यासाठी मामाने मेंढरं केली.
जय
ऐका ऐका, ताड बस आता फक्त 10 मिनिटं चालेल, लक्ष देऊन ऐका. मामाने मेंढरं केली कशासाठी? नम्रतेने जगा हे सांगण्यासाठी, झुकून चाला हे सांगण्यासाठी मामाने मेंढरं केली. झुकून चालायचं म्हणजे काय करायचं? पुढे बघा सगळेजण, झुकून चालायचं म्हणजे काय? नम्रतेने जगा हे सांगण्यासाठी मामाने मेंढरं केली. बघा गावातून चालताना, समाजातून चालताना नेहमी हात जोडून चाला. कसं चालायचं? नम्रतेने, हे मामाने शिकवले. जर तुम्ही झुकून चालाल तर कायम टिकाल, नम्र राहाल कायम टिकाल, नम्र राहाल चिरकाल टिकाल, नम्र राहाल प्रत्येकाच्या आठवणीत राहाल. आणि आणखी खोल सांगू का, छाती काढली की थोड्या दिवसाचा काळ. रावणाचा शेवट गेला नाही सांगा, ते कवडी गेली नाही. 7 कोटी सोन्याची घर होती रावणाची, 7 कोटी. एका एका घराला 2.75 3 चौकटी आणि एका एका चौकटीला 22.5 क्विंटल सोनं होतं रावणाच्या.
कवडी संघ घेऊन गेला नाही, आपण कशाचं घेऊन बसला. म्हणून नम्रतेने जगा हे शिकवण्यासाठी मेंढर केली आणि भक्ताला सांगितलं, ऐका, जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतंय तोपर्यंत राखा. ऐका रे बाबा, जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतंय तोपर्यंत राखा, आणि ज्या दिवशी तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होत नाही, अरे सोडा आणून आदमापूरच्या डोंगरावर तिथल्या दगडाने जर नाही मेंढ्या राखल्या तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. हा शब्द मामाचा. म्हणजे मामाने एवढं सांगितलंय, तुम्हाला होत असेल तर करा, नाही तर करा, असं काय बंधन नाही, अजिबात नाही गड्या. म्हणून मामाने मेंढर केली आणि भक्ताला सांगितलं मेंढ्या राखायचा. डोंगरावर गेले, नाचू लागले, गाऊ लागले, उड्या मारू लागले. आणि नाचता नाचता काय म्हणायचे, भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, भंडारा कपाळी हो हाती घोंगड न काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी,
बाळू मामाच्या
मामाने मेंढर केली आणि सांगितले मेंढ्या राखायचा. झालं असं, मेंढर राखून भक्त एक दिवशी तळाव आली. उशीर लय झालाय त्यामुळे लवकर आणलं. हा, उशीर झाला म्हणून लवकर तळाव आली. मामांच्या पुढे बसले. मामा तुम्ही सामान्य नाही, निपुत्रिकाला संतान देता, मेलेलं जिवंत करता, अशक्य शक्य करता, करतो मा करतो मान्यता करतो शक्ती मामा तुमच्यापाशी. भूतकाळ भविष्यकाळ वर्तमान काळ तिन्ही काळावर तुमची सत्ता, आम्हाला तुमची सेवा करू द्या. मामाने सांगितलं, अरे येड्या हो, माझी काय सेवा करता या, मी ज्या देवाची करतो त्याचे करा. बाळूमामा कुठल्या देवाची सेवा करत होते हो? तुला कशाला बोलिवलाय म्हणाव, कुठल्या आजी? पांडुरंगाची. मामाने सांगितलं जा आणि बघ तळामध्ये कुठल्या देवाचा फोटो आहे. भक्त धावत गेला, पुण्यापास शनगारे नाव त्याचं. तो म्हटला, मामा मुळे महाराजांचा फोटो आहे, हा पालशिदाचा आहे, विठ्ठलबर देवाचा आहे, काशीलिंगाचा आहे, महालिंगरायाचा आहे, कारण त्या मायाक्काचा आहे, मरगुबाईचा आहे, सगळ्या देवाचा फोटो आहे. अरे येड्या, मोठा कोणता आहे? तो तर पंढरपूरच्या पांडुरंगाचा. मग विचार काय करता या, आली या संसारा उठा वेग करा, शरण जावं दारा पांडुरंगा. त्याच पांडुरंगाला शरण गेल्याशिवाय जीवनाची सार्थकता नाही. महाराज जावं लागल का? जावंच लागल. महिला मंडळ पुढे बघा आता सगळ्या जणी, देवाला का शरण जावं लागते, मामा का शरण गेले हे सांगतो. तसं बघायला जाल तर बाळूमामाने सुद्धा पांडुरंगाची वारी केली, मामा सुद्धा शरण गेलं, तसं आपल्याला जावं लागल. ऐका, डोंगरावर जर पाऊस पडला, आजीबाई पुढे बघा, आता जसा हा पाऊस पडतोय का नाही, तसा डोंगरावर मुसळधार पाऊस पडला का नाही, लय पाऊस पडला डोंगरावर, आणि मग डोंगरावरचं पाणी डोंगरावरच राहतं.
चुकलं काय हो? हा, कुठं येतं ते? नाल्यानं वड्याला येतं, वड्याचं समुद्राला, नदीला, नदीचं समुद्राला मिळतं, बरोबर का नाही? आता ऐका, पाण्याची देवता समुद्र, अग्नीची देवता देव आणि जीवाची देवता देव. मुद्दा संपवायचा आणि कीर्तन संपवायचं. ऐका, अग्नीची देवता सूर्य, पाण्याची देवता समुद्र. जगात पाणी कुठं पडलं की शेवटी त्याला समुद्राला जावं लागतं. अग्नी कुठं पेटवला तरी सूर्याच्या दिशेने निघावं लागतं. मला खरं सांगा, समजा तुम्ही घरी गेल्यानंतर महिला मंडळ देवाच्या समोर दिवा लावा, अग्नीची ज्योत वर जाते का अशी उलटी खाली जाते? वर निघते का नाही? पंतीला अग्नीची ज्योत कुठं निघणार? पण पाहुणं बघा तुम्ही बारकाने, काही बी पेटवा अग्नीची ज्योत अशी, काही बी पेटवा म्हणजे रान पेटवायचा चालेल एखाद्याचं. अग्नी पेटवला तर वर निघतो, बरोबर का नाही? महिला मंडळ, समजा आता माझ्या हातात मेणबत्ती आहे, मी मेणबत्ती पेटवली तर अग्नीची ज्योत कुठं निघणार? समजा माझ्यासारख्या खोटवाडाने ती उलटी धरली आता तरी बी वरच होय, कारण अग्नीची देवता सूर्य. अग्नी कुठं पेटवा कसा पेटवा सूर्याकडे निघावं लागतं. जीव म्हणून कुठंही जन्माला या देवाकडे जावं लागतं. देवाकडे जायला चार मार्ग, ज्ञान, कर्म, योग, भक्ती. सगळ्यात सोपा मार्ग भक्ती. भक्तीचा 9 प्रकार, 9 प्रकारातला सोपा प्रकार नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे काल परवाची.
जन्मान
चुकलं चुकलं चुकलं, काल परवाची नाही, जन्मांतरीचे पाप जळतात. मग ते नाम घ्यावं लागल, शरण जावं लागल. त्याआधी हरिप्राप्ती सुपाय धरावे संताचे ते पाय, संताच्या दारात यावं लागल. संताकडे आल्यानंतर मामा कृपा करतात, पण कृपा करत असताना सामान्य नाही, निस्वार्थ भावनेने कृपा करतात. कुणाप्रमाणे? अभंगाचं प्रथम चरण.
तुम्ही
तुकोबाराय सांगतात, मामा तुम्ही संत आहात, माझे माय आहात, बाप आहात, कृपावंत आहात, दयावंत आहात, करुणावंत आहात. तुमच्या कीर्तीचं वर्णन करू शकत नाही, कारण तुम्ही आमच्या माळेगावात आलाय, आम्हाला सावध कराय. ओठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकावी व्यथा जन्माच्या आ धनधारा पुत्र जन्म. मामा आपल्याला फक्त सावध करायला आले आणि मामाने सांगितलं, बाबा सावध होऊन जर तुम्ही ऐकत नसाल तर हे जरी नाही कळलं
तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
शेवटी बा काळ बांधून नेईल जरती शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
काय
मल्हारीची.
म्हातारीची वारी.
निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव, निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव. शकून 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 सांगावया आली बाई माझं गाव. शकून सांगावया आली बाई माझं.
शकून सांगावया आली बाई माझं नाव. शकून सांगावया आली बाई माझं नाव.
आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो. हो हो सांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो. बोला
ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो.
हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हाती काठी घोंगडा पाटी, हाती काठी घोंगडा पाटी, धनगर मोठा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
काशीचा हा विश्वेश्वर शंभूचा अवतार, हा राणीवणी डोंगरात राखीतो मेंढर,
राणीवणी डोंगरात राखीतो मेंढर, राणीवणी डोंगरात राखीतो मेंढर.
अरे Balu mama काढतो या, Balu mama काढतो या पायाचा काटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हो पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
म्हातारी तो देखा पिंगळा म्हातारी.
बोल बोल अशा गोड प्रेमानं देवाचं नाव घेऊन जीवनाचा उद्धार करा. पण एकदा मामा आले एक सावध कराय आणि मामाने आल्यानंतर स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवला म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन ज्ञानेश्वर माऊली. जय जय ज्ञानेश्वर. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, आदी बसा खाली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
2 मिनिटं राहिले. ज्या मामाचा दरबार भरलाय त्या आदमापूरच्या देवाचं नामस्मरण करायचंय. जाता जाता सांगून जाईल, तुमचं गाव पावित्र्य आहे, तुमचं गाव पुण्यवान आहे, तुमच्या गावामध्ये संत सद्गुरू बाळूमामाचं मंदिर आहे. एक करा गड्या, आपलं गाव पुण्यवान आहे, मामाचं मंदिर आहे, तर सगळ्यांनी एक करा, फक्त मामांची सेवा करा. कारण मामाचा शब्द आहे, मामाचं वचन आहे, मामाचं ब्रीद आहे भक्तांना. ऐका रे बाबा, जो कोणी माझी चाकरी करतो या, ऐका, जो कोणी माझी चाकरी करतो या त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही. आणि जो कोणी माझी सेवा करेल ना त्याला मेवा दिल्याशिवाय हो बाळू धनगर राहणार नाही. हा शब्द मामाचा आहे. म्हणून तुमच्या गावात मंदिर या, होईल एवढी मामाची सेवा करा. का तर मामाने सांगितलं या, जो मला हाय म्हणल त्याला मी हाय, आणि जो मला नाही म्हणल त्याला ह्यो बाळू धनगर कधीच नाही. आणि त्याही पुढे जाऊन ऐका, जो मला हाय म्हणतोय त्याने ऐका गड्या, हे जो मला हाय म्हणतोय त्याने ऐका, मनापासून माझी भक्ती करत असाल आणि चाकरी करत असाल तर ऐका, या जगाच्या कोपऱ्यात कुठंही जा आणि कुठून हे मला हाक मारा, मनापासून जर भक्ती करत असाल तर हा बाळू धनगर तुमच्या टाचाच्या खाली उभा आहे. हा शब्द संत सद्गुरू बाळूमामाचा. म्हणून मामाची सेवा करा. असो, ज्या देवाचा दरबार भरला त्या आदमापूरच्या देवाचं नामस्मरण करायचं आणि सेवेला पूर्णविराम द्यायचा. झालंय कीर्तन. 2 मिनिटं सगळ्यांनी हात वर करा. हा, एक ना एक दिवशी देहाचं सरपण होणार आहे. मामाच्या दरबारात समर्पण करा आणि आदमापूरच्या देवाचं नामस्मरण सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं करा आणि नंतर महाप्रसाद घ्या.
चांग भलो रे चांग भलो बाळू मामाचं चांग भलो, चांग भलो रे चांग भलो बाळू मामाचं चांग भलो, चांग भलो
काळी दोन चांग भलो
बाळू मामाचं चांग भलो, चांग भलो रे चांग भलो बाळू मामाचं चांग भलो.
हो भावा भक्तीचा भंडारा वदळे, हो भावा भक्तीचा भंडारा वदळे, तुझी चैले करार, तुझी चैले करार, तुझे चैले करार.
चांग भलो रे चांग भलो बाळू मामाचं चांग भलो, चांग भलो रे चांग भलो बाळू मामाचं चांग भलो.
हो बाळू मामा तोरे संत नाही लागला तुझा अंत, नाही
लागला तुझा अंत, नाही लागला तुझा अंत.
हो पंढरीचा पांडुरंग, हो पंढरीचा पांडुरंग, तुझ्याच संगती डोलर, तुझ्याच संगती डोलर, तुझ्याच संगती डोलर.
चांग भलो रे चांग भलो बाळू मामाचं चांग भलो, चांग भलो रे चांग भलो बाळू मामाचं चांग भलो.
राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा,
आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा,
माझा बाळू मामा,
माझा बाळू मामा,
माझा बाळू मामा, हो माझा बाळू मामा,
माझा बाळू मामा, माझा बाळू मामा, माझा बाळू मामा, माझा बाळू मामा.
हो आदमापूरचा राजा
माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा. बोला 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 बाळू मामा चला बोला बोला बाळू मामा चला बोला बोला बाळू मामा चला
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना, झालेली सेवा बाळूमामाच्या चरणी नतमस्तक करत असताना मला वाटते तास.